तळेगाव, वर्धा. तळेगाव श्यामजी पंत शहरात आज eid e milad उन नबी जल्लोषात आणि शांततेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. जामा मस्जिद येथून सकाळी 8 वाजता मिरवणुकीची सुरुवात झाली. संपूर्ण शहरातून ही मिरवणूक फिरली, ज्यामध्ये मुस्लिम बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग राहिला. मिरवणुकीदरम्यान अल्लाहू अकबर, सरकार की आमद मरहबा व नात शरीफ पठण, सलाम पठण आणि अमन, प्रेम आणि भाईचाऱ्याचा संदेश देण्यात आला. शहरातील गल्लीबोळ सजवण्यात आले होते आणि नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रम ह्या प्रसंगी मौलाना शौकत अली साहब, जामा मस्जिद इमाम जनाब हनीब मौलाना साहब, जामा मस्जिद हाफिज शहजाद अली अशरफी साहब, नागपूर. या प्रसंगी थानेदार साहेब आणि PSI साहेब यांचे स्वागत व सत्कार केला. तसेच AIMIM शहर अध्यक्ष फाजिल खान यांनी पत्रकार बांधवांचा सन्मान करून कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्वांचे आभार मानले. तसेच इरफान खान, फैयाज अहमद आणि यांचे ताज ग्रुपचे सर्व सदस्य यांनी जुलूस यशस्वी करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आणि नगरवासियांचे आभार मानले. संपूर्ण कार्यक्रमात कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि पोलीस प्रशासनाने उत्तम बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण कार्यक्रमात कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि पोलीस प्रशासनाने उत्तम बंदोबस्त ठेवला होता.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.